Good morning. दुसऱ्या दिवशी पुन्हा आम्ही देवदर्शनासाठी निघालो आणि आज जायचं होतं आम्हाला तुळजापूरला. तर सकाळी लवकर निघालो होतो म्हणून नाश्त्यासाठी हॉटेलमध्ये थांबलो आणि पुरी भाजी आणि मिसळपावचा पोटभर नाश्ता केला, कारण की प्रवासाचं अंतर जास्त होतं आणि मंदिरामध्ये गेल्यावरती सुद्धा वेळ लागते बघा, रांगेमध्ये उभा राहावं लागतं दर्शनासाठी, म्हणून इथे सगळ्यांनी पोटभर नाश्ता केला. आणि सियाचं बघा किती शांततेत खाणं चालू होतं, खूप शांत आहे. आणि त्याच्यानंतर तर ती तिथेच खेळण्यासाठी छानपैकी रमली होती.
तू कसं करते का सिया? नाही रडत.
आणि आम्ही जिथे नाश्त्यासाठी थांबलो होतो ना त्या हॉटेलची स्पेशालिटी म्हणजे तिथे कवटाच्या फळापासून बर्फी बनवलेली मिळत होती. तर तुम्हाला कवटाचं फळ आवडतं का ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि त्याच्यानंतर मग आम्ही तिथून निघालो. दुपारची वेळ असल्यामुळे ना ऊन तर प्रचंड होतं आणि मग काही वेळाचा प्रवास केल्यानंतर आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो. गाडी पार्किंगला लावली होती लांब आणि मग तिथून मंदिरापर्यंतचं अंतरसुद्धा बरंच लांब होतं जाण्यासाठीचं. आणि मग आम्ही मंदिरामध्ये निघालो होतो. तर जाताना भरपूर अशी छोटी छोटी दुकानंसुद्धा लागतात बघा, साडी चोळी किंवा पूजेचं ताट वगैरे अशी छोटी दुकानंसुद्धा तिथे लागतात आणि तिथून ताट खरेदी केलं पूजेचं. मग सगळेजण मिळून मंदिराचं जे मेन प्रवेशद्वार आहे तिथून आतमध्ये गेलो दर्शनासाठी. आणि बारा महिने इथे बघा प्रचंड गर्दी राहते, नवरात्रामध्ये तर असतेच, पण एरवीसुद्धा असते. आणि मग रांगेत आम्ही दर्शनासाठी उभा राहिलो इथे. मग सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि इथे ना जागरण गोंधळसुद्धा केलं जातं, कारण की भरपूर लोक मंदिराच्या या परिसरामध्ये जागरण गोंधळ करत होती. आणि मग तिथे जरा वेळ बसलो, घरून काही देव आणले होते त्यांची पूजा केली आणि मग प्रसाद खाल्ला आणि काही वेळ बसून मग आम्ही तिथून निघालो. आणि जाताना चहासाठी थांबलो होतो तर तिथे जाता जाता चिक्की घेतली आणि चिक्की बघून मला तर शाळेची आठवण आली, कारण की मधल्या सुट्टीत ना आम्ही हमखास चिक्की घ्यायचोच खाण्यासाठी. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळच्या वेळी आम्ही पोहोचलो ते कुरकुंभला फिरंगाई मातेच्या मंदिरामध्ये. तिथे तर अजिबात गर्दी नव्हती आणि मग तिथे दर्शन घेतलं आणि लगेचच आम्ही घरी निघालो. घरी गेल्यानंतर काका मावशा वगैरे सगळे गप्पा मारत बसले होते छानपैकी. आणि चला आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करा. बाय.